तर आता मामाकडे आलेला आहे पुण्याला आणि मामा आज आमच्यासाठी मस्त आहे की खास मटण आहे ना, मटण शिजवणार आहे खास मामाच्या आजचं मटण recipe. आता तुम्हाला सुद्धा दाखवतो. मटण तिकडे सगळं बॉईल करून ठेवलेलं आहे ना ते. हम्म. तर सुरुवात आता
मटण म्हणतात ते का मटण
तेल टाकून घेतलेलं आहे आता.
मस्तपैकी फोडणी द्यायला लाल भडक करायला द्यायचं.
हां, फोडणी झणझणीत फोडणी देणार आहे. हम्म. दोन प्रकारचं वाटण आहे. ही को- हे कोथिंबीरचं वगैरे वाटण आहे आणि हे खोबऱ्याचं वाटण आहे असं. तर हे सगळं टाकायचं आहे आपल्याला. आणि हे स्पेशल मसाले, यांची नावं नाही सांगायची आम्ही, स्पेशल खास बनवलेले आहेत ते मटनसाठी.
चमचा होता ना आपला, थोडा गरम मसाला टाकू शकतो. थोडा मोबाईल मागे घ्या,
मसाला टाकून घेतलेला आहे.
थोडा मागे घे मोबाईल.
आवाज वगैरे असा झणझणीत येतो एकदम, सन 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 सन. पेस्ट आहे, आलं लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्व व्यवस्थित त्याला शिजवण्यासाठी मिक्स करायचं आहे आपल्याला. खास पुण्यात येऊन आम्ही recipe बनवची व्हिडिओ बनवतोय.
भाजतोय चांगलं, भाजायला लागेल ना, तेव्हा ते तुम्हाला चव चांगली लागेल नाही की.
हम्म.
तुमचा आवाज नाही करायचा.
तो एडिट कर.
मसाला भाज भाजल्याचा वास मस्त येतोय. सगळं तिखट मसाले सगळे टाकून घ्यायचे आपल्याला आता.
कमी टाक कमी कर, त्यातला टाक थोडा.
गरम मसाला वगैरे सगळे आमचे सिक्रेट मसाले टाकलेले आहेत आम्ही. एक आपला चिक मटन मसाला सिक्रेट सांगणार नाही त्याची recipe, तो सिक्रेटच असतो, घरात फक्त बनवायचं, बाकीच्यांना सांगायचं नसतं, असा आहे तो. हम्म.
अजून बस स्टॉप,
सगळे मसाले टाकून झालेले आहेत.
बस.
बस बस.
आता पुन्हा मिश्रण करायचं आहे, पुन्हा ढवळून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित.
कमी नाही मटण
भाजला भाजला
झणझणीत वास येतोय मसाल्याचा, मसाला भाजलेला आहे.
मसाला आहे? असा
हम्म. सगळं मटणचं पाणी ओतून घ्यायचं आहे. हे आपलं मटण.
वास कसा आला काय माहित. मसाला जास्त आला का काय?
हम्म, नाही बरोबर आहे.
हं? पाणी एक ग्लास टेस्ट घे फक्त.
सगळं मटण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आतमध्ये.
उकळलेलं आहे. हा मस्त वास आला बरं, तरी आली वरती, आत्ता तरी आली.
हम्म. हम्म.
पुढे दे, पुढे दे. थोडंसं पाणी होतं त्याच्यात, बारीक कोथिंबीर. काय हो एवढी नको आता, नाही. बरोबर. थोडंसं पाणी घ्यायचं. हा राहिलेला तांबडा पांढरा रस्सा बस.
हां, सगळं मसाला आला पाहिजे त्यात.
हम्म. हा वास येतो वाटतं.
हम्म.
हम्म? हा
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
थोडंसं टाक. हा, टाक. बस बस बस, आता झालं. आता रस्सा कमी होईल काय माहित.
मस्त की तर्री आता वरती येणार. आता शिजायला ठेवलेलं आहे आपण, शिजायला ठेवलेलं आहे. शिजल्यावरती मग भारी वाटेल. आता थोडा थोडा उकळी यायला म्हणजे कड यायला सुरुवात झालेली आहे, दिसतंय. आणि जसं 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 कड येतो तसं तसं एकदम मटणाचा वास एकदम भारी येतोय, मटण मसाल्याचा वास भारी वाटतंय. सध्या पुण्यात, आणि पुण्यात खास मटण खातोय आम्ही. म्हणजे खातोय म्हणजे आता खाणार आहे, अजून तयार होत आहे आपलं, शिजतंय. तर तर आता मटण आपलं शिजलेलं आहे मस्त आहे की, आणि खमंग वास येतोय. जसं शिजलेलं आहे तसं खमंग वास येतोय. नंतर आपल्याला आताच पोटात कावळे ओरडत आहेत, पण आता खायचं नाही, <laughs> यावंच लागतं मग कसं
आज एक कापलंय, यावंच लागतं.
खाऊ द्या ना, खाऊ द्या.
दुपारी रेटवायला यावंच लागतं. तुला याच्यावरती आता झाकण बिकण ठेवूया. दुपारी जेवणाच्या वेळी तिथं मस्त की फस्त करायचं आहे, त्यामुळे आता जरा ठेवूया, थोडं थंड होऊ दे, नंतर पुन्हा दुपारी जेवायच्या वेळी गरम करून परत खायचं आहे आपल्याला.
आणू तुमचं पातेला.
आता जेवायला बसलेलं आहे आणि मस्त आहे की आता चिकन वाढणार आहे आपल्याला.
आण
चिकन सॉरी मटन मटन पुढ्यात आलेलं आहे आणि मटन आम्ही आता खाणार आहोत.
मामान केलेला भरलंच घाल पाणी.
याला फोड नाही घालत, तुला देतो, तुला फक्त रस्सा पाहिजे ना.
आम्ही रात्री काय करू माहिती आहे?
हं?
मिसळ करूया, मिसळ. ती.
तर मटण आपल्या पुढ्यात आलेलं आहे आणि आता आपल्याला खायचं आहे. आधी नेहमीप्रमाणेच लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळून झालाय.
उद्या
जास्त आपल्याला लिंबू नाही आवडत, थोडंच
हं?
थोडंच पिळायचं.
मामाला आवाज नाही का? बोलवलं सांग लवकर.
वा, सगळे जेवायला बसलो आम्ही. हे दोघं जण गटात न बसणारे शब्द आहेत ते, ते वेगळे आहेत ते.
विरुद्ध.
डाळ भात लोणचं आहे ते. आणि आम्ही काय रेग्युलर वाले आहोत, रेग्युलर कस्टमर. तर या सगळ्यांनी आज मटण खायला
मामाच्या घरी.
मामाच्या घरी आणि मामाच्या हातचं स्पेशल मामाने बनवलं मटण. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा छोटासा होता, recipe चा व्हिडिओ म्हणून शॉर्ट एक जास्त मोठा झाला नाही, एक recipe चा व्हिडिओ करावा म्हणून केला आहे. तर मामाने आज मटण बनवलं होतं, बकऱ्याचं मटण होतं, एक नंबर लागलं मटण, जबरदस्त. तर पुण्यामध्ये इकडे आलेलं आणि त्यांच्या पद्धतीने प्रत्येक पद्धत ही वेगवेगळी असते, म्हणजे प्रत्येक एरियानुसार मटण करण्याची, चिकन करण्याची, म्हणजे जेवणाची पद्धत जशी भाषा बदलतात तशा जेवण करण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. तर इकडचा स्वाद आज आम्हाला अनुभवायला मिळाला, खायला मिळाला, भारी लागलं मटण. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.